रामनवमीचा आणि हनुमान जयंतीचा उत्सव या दरबारामध्ये चालू आहे. भगवंताचा अवतार कार्य कशा करता आहे? मला असं वाटतंय समस्त प्राणी मात्राचं संरक्षण करण्याकरता आणि दृष्टाचं निर्दालन करण्याकरता प्रभू या ठिकाणी अवतीर्ण होत आहेत. हे भगवंताच्या अवताराचं कार्य आहे. साधू संत या मातीमध्ये जन्माला येत आहेत, भगवान या मातीमध्ये अवतीर्ण होऊन धर्माचं अर्थात संरक्षण करतायत. हात जोडून माझ्या समोर बसलेल्या तमाम भाविकांना मला सांगायचे, अरे देशाची सेवा एखाद्या वेळेला तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नाही करता आली तरी करू नका. एखाद्या वेळेला धर्माची सेवा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नाही करता आली तरी करू नका. एखाद्या वेळेला महाराष्ट्रातल्या गरीब लोकांची सेवा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नाही करता आली तरी करू नका. पण हात जोडून माझी तुम्हाला नम्र प्रार्थना आहे, देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत कमीत कमी आपल्या आई बापाची सेवा करायला विसरू नका. विठाला विठाला.
हॅलो
काय घेऊन जाणार आहात दादा आपण कीर्तनातून? रोज आम्ही उभ्या महाराष्ट्राला सांगतोय, अरे कीर्तनामध्ये या, कीर्तनामधून काहीतरी घेऊन जा, कीर्तनाला या, कीर्तनामधून काहीतरी घेऊन जा. माणसं इथे येत आहेत, शांत चित्तने 2 तास कीर्तन श्रवण करतायत. कीर्तन संपलं की जुन्या चपला इथे सोडतात तर नव्या. अरे कीर्तनातून काहीतरी घेऊन जा या शब्दाचा अर्थ असा आहे, एखादा शब्द आपण त्या कीर्तनामधून घेतला पाहिजे, त्याचं आरोपण आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. ज्या वेळेला त्या शब्दाचं आरोपण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कराल ना मायबाप, त्यावेळेला तुमच्या जीवनाचा सुगंध आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. विठाला विठाला.
हॅलो विठाला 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 विठ्ठल.
स्वार्थाकरता जगू नये असं माझं मत नाही, पण कधीतरी धर्माकरता आणि समाजाकरता सुद्धा जगलं पाहिजे. अरे साधू संत आणि देव या देशातला आणि या विश्वातला धर्म जिवंत राहावा याकरता जर जन्माला येत असेल तर तुम्ही आणि मी त्याच हिंदू धर्माचे पाईक आहोत. आपल्या जीवनामध्ये त्याचं आरोपण केलं पाहिजे. आपण सुद्धा त्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या जीवनामध्ये आपला हिंदू धर्म जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. अरे वारकरी संप्रदाय कशा करता आहे दादा? म्हणून तुम्ही पहा, वारकरी संप्रदायाचा कधीतरी अभ्यास करा. ज्या वेळेला तुम्ही इतर मंडपामध्ये ज्या वेळेला तुम्ही जाल त्यावेळेला तुम्हाला तुमची जात विचारल्या जाईल. इतर मंडपाखाली ज्या वेळेला तुम्ही जाल त्यावेळेला तुम्हाला तुमचा पंथ विचारला जाईल. इतर मंडपाखाली ज्या वेळेला तुम्ही जाल त्यावेळेला मला असं वाटते तुम्हाला तुमचा पक्ष विचारला जाईल. पण महाराष्ट्रातला एकमेव मंडप असा आहे की त्या मंडपाखाली आल्याच्यानंतर तुम्हाला जात धर्म पंथ विचारला जात नाही. त्या मंडपाचं नाव आहे माझ्या वारकरी संप्रदायाचा मंडप.
न पाहे याती कुळाचा विचार, भक्ता करुणा कर ज्ञानबाई, भक्ता करुणा कर ज्ञानाबाई, भक्ता करुणा कर ज्ञानाबाई.
वा,
न पाहे अति कुलाचा विचार कर ज्ञानाबाई.
भक्त करुणा कर भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, ज्ञानाबाई, ज्ञानाबाई.
भक्ता भक्ता.